हिंदू धर्मात प्रत्येक सणाला एक वेगळं महत्त्व आहे कधीकधी या सणांच्या दिवशी ग्रहांची स्थिती उत्तम असल्यास अनेक शुभ योग घडून येतात आषाढ महिन्यातील गुरुपौर्णिमेलाही असाच योग तयार होत आहे गुरुपौर्णिमेला गुरुंची पूजा केली जाते गुरु हाच भगवंतापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवतो म्हणून हिंदू धर्मात गुरुला विशेष दर्जा देण्यात आला आहे याशिवाय आषाढ पौर्णिमा हा गुरु वेदव्यास यांचा जन्मदिवस असून हा सण त्यांना समर्पित आहे महर्षी वेद व्यासांनीच वेद आणि पुराणांची रचना केली आहे गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुपूजनाचा दिवस गुरु हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत त्यामुळे कुंडलीमध्ये गुरुबळ असेल तरच आपल्याला यश मिळते मिळते कीर्ती आणि सुख समाधान प्राप्त होते गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरुंचा आशीर्वाद मिळून स्वतःची प्रगती करण्याचा दिवस गुरुग्रहाला बळ मिळवण्यासाठी सुद्धा हा एक शुभ मुहूर्त आहे कुंडलीत गुरुदोष असेल तर कामात यश मिळत नाही जीवनात प्रगती होत नाही काही ज्योतिषीय उपायांच्या मदतीने या दिवशी तुम्ही गुरुग्रहाचं पाठबळ मिळवू शकता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या घरी गुरुंना करा, करा। केल्याने गुरुदोष दूर होईल आणि तुमच्यावर भगवंताची कृपाही होईल कारण भगवंताच्या आधीही गुरुला प्रथम स्थान मिळाले आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान श्री विष्णूंची सुद्धा पूजा करावी भगवान श्रीहरींना पिवळी फुलं फळ चंदन पंचामृत लाडू इत्यादी अर्पण विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सा कराव। आरती करावी आणि त्यानंतर जीवनात प्रगती आणि सुख समृद्धीसाठी श्रीहरीची प्रार्थना करावी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवगुरूंचे रूप मानून पिवळे कपडे हरभरा गुळ तूप हळद केशर सोनं पितळेची भांडी इत्यादी आपल्या ऐपतीनुसार गरीब ब्राह्मणाला दान करू शकता असं केल्याने सुद्धा गुरुदोष दूर होतो गुरुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे देव गुरु ग्रहाची पूजा करणं गुरु पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंप्रमाणे गुरु ग्रहाची सुद्धा पूजा करा आणि गुरु चालीसाचा पाठ करा तुमच्या जीवनात प्रगती होईल गुरुदोष दूर करण्याचा आणखीन एक मार्ग म्हणजे गुरु मंत्राचा जप करा गुरुग्रहासाठी ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जपकरा हा एक प्रभावी उपाय मानला जातो देवगुरूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुदोष दूर करण्यासाठी आपल्या पूजास्थानी तुम्ही गुरुयंत्राची स्थापना सुद्धा करू शकता त्यानंतर त्याची नित्य पूजा करावी गुरुपौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायण मंदिरात नारळही अर्पण करावं तसंच भगवान विष्णूंची पूजा करावी आपल्या क्षमतेनुसार दान करावं खास करून पिवळी मिठाई आणि कपडे दान करावेत असं केल्याने सुद्धा कुंडलीतील गुरुदोष दूर होतो आणि नशिबाची साथ मिळू लागते पैशाची कमतरता दूर करण्यासाठी सुद्धा हे उपाय तुम्ही करू शकता पैशाची कमतरता दूर करण्यासाठी लोकांना चणा डाळ दान करा पिवळी मिठाई दान करा त्याचबरोबर विवाहात येणारे अडथळे दूर करण्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करा गुरुयंत्राची रोज विधिवत पूजा करा असं केल्याने सुद्धा लग्नातील अडथळे दूर होतात विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचण येत असेल किंवा अपेक्षित यश मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी गायीची सेवा करावी गुरूंचा आदर करावा आणि गीतेचं पठण करावं मंडळी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही या उपायांपैकी कुठलाही एक उपाय करून बघा नक्कीच गुरुबळ तुम्हाला मिळेल गुरुचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या गुरुजनांचा आदर सत्कार करत असतो त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करत असतो या गुरुपौर्णिमेला जसं धार्मिक महत्व आहे तसं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप गुरु पौर्णिमेला काही विशेष उपाय केले तर कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होतो ज्यामुळे नोकरी व्यवसायातले अडथळे अडथळे दूर होतात जर तुमच्या काही येत असतील खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर स्वस्तिक काढा आणि मग त्यावर तुमची इच्छा लिहा हे पुस्तक माता सरस्वतीच्या चरणी अर्पण करा माता सरस्वती ज्ञानाची देवता आहे आणि ती सुद्धा एक महान गुरु आहे म्हणूनच तुमची इच्छा तुमची समस्या माता सरस्वतीला सांगा आणि जीवनात सौभाग्य प्राप्ती करण्यासाठी अर्थात नशिबाने तुमची साथ द्यावी असं तुम्हाला वाटत असेल तुमच्या मार्गात कोणतेही अडथळे येऊ नयेत असं तुम्हाला वाटत असेल तर गुरु पौर्णिमेच्या दिवशी यंत्राची स्थापना करावी त्यामुळे सौभाग्यात वाढ होते आपली सगळी कामं पूर्ण होतात अडलेली कामं खास करून पूर्णत्वाकडे जातात आणि कार्यक्षेत्रात यश मिळते त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला करायचा एक खास उपाय जो विद्यार्थ्यांनी करायचा आहे उच्च शिक्षण घेण्यासाठी काही अडचणी येत असतील तर हा उपाय विद्यार्थ्यांनी नक्की करावा आणि तो उपाय आहे गुरुगीता पठण करण्याचा गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही गुरु गीतेचं पठण केलं तर विद्यार्थ्यांना मनासारखं शिक्षण मिळेल आणि शिक्षणात येणारे अडथळे दूर होतात गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणखी एक गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे जर तुम्ही गुरुमंत्र घेतलेला असेल तर त्या गुरुमंत्राचा जप करा किंवा जे कोणी तुमचे सद्गुरू असतील त्यांनी दिलेल्या मंत्राचा जप अवश्य करा सद्गुरूंची मनोभावे पूजा करा आणि सगळ्यात महत्वाचं सद्गुरूंनी दिलेल्या विचारांचं दान हे तुमच्या जीवनामध्ये अवलंबण्याचा प्रयत्न करा सगळ्यात मोठे गुरु तर दत्तगुरू आहेत त्यामुळे दत्तगुरूंच्या एखाद्या स्तोत्राचं पठण सुद्धा तुम्ही गुरु पौर्णिमेच्या दिवशी करू शकता तुम्हाला जर दीक्षा घ्यायची असेल कुणाला आपलं गुरु मानायचं असेल असे। त्या गुरुंकडून मंत्र घ्यायचा असेल तर त्यासाठी गुरु पौर्णिमा हा सगळ्यात उत्तम मुहूर्त आहे आणि हो आपले सगळ्यात पहिले गुरु असतात आपले आई वडील त्यामुळे आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घ्यायला गुरु पौर्णिमेला विसरू नका अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका